भारताची पहिली महिला अँथ्रोपॉलॉजिस्ट अर्थात मानववंशशास्त्रज्ञ होत्या इरावती कर्वे, ज्यांनी नाझीजच्या रेस थिअरीला आव्हान दिलं आणि स्वतःचा प्रबंध जगासमोर मांडला, ज्यासाठी त्यांना प्रचंड टीका मिळाली आणि त्यांची पदवी देखील पणाला लावावी लागली. त्यांचा जन्म म्यानमारमध्ये जरी झाला असला तरी त्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वडिलांनी त्यांना पुण्याच्या बोर्डिंग स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊन दिलं. त्यानंतर त्यांनी SNDT कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. ज्या काळात मुलींच्या लग्नाला प्राधान्य दिलं जायचं तेव्हा तिच्या शिक्षणाला महत्त्व देणं ही खूप दुर्मिळ गोष्ट होती. 1931 ते 1936च्या दरम्यान त्यांनी मुंबईच्या SNDT विद्यापीठात प्रशासन आणि शिक्षणात काम केलं. नंतर त्या पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये सोशिओलॉजीच्या रीडर पदावर अखेरपर्यंत कार्यरत राहिल्या. मानववंशशास्त्र, रक्तगट अभ्यास, लोकगीत संकलन, स्त्रीवादी कवितांचे भाषांतर इतकी विविध क्षेत्र एकाच व्यक्तीने हाताळली. त्यांनी बरीच पुस्तकं लिहिली, पण त्यांचं सर्वात प्रसिद्ध पुस्तक म्हणजे युगांत, ज्यात त्यांनी महाभारतातील पात्रांचं ऐतिहासिक आणि मानवी विश्लेषण केलंय. या पुस्तकासाठी त्यांना 1967मध्ये साहित्य अकादमी पुरस्कारही मिळाला. जातपात, पर्यावरण आणि महाराष्ट्राची संस्कृती यांवरचा त्यांचा दृष्टिकोन यामुळे इरावती कर्वे यांच्या कामाला आज अढळ स्थान प्राप्त झालेलं आहे. इरावती कर्वे म्हणजे एक जिवंत प्रश्न होत्या. त्या होत्या संशोधक, भाष्यकार आणि विचारांना धक्का देणारी लेखिका.